बैलगाडी क्षेत्र, त्यातला एक नामवंत बैल की ज्याच्यामुळं या क्षेत्रात खूप असा वर्ग, चाहता वर्ग या क्षेत्रात जोडला गेला आणि बंदी उठल्यानंतर एक बिनजोडची शर्यत झाली ती ती या क्षेत्राला कुठेतरी कलाटणी म्हणून ओळखली जाते. त्यानंतर सोशल मीडियावर या शर्यतीचा शॉट इतका व्हायरल झाला की खूप लोक या शर्यतीला बघायला यायला लागले किंवा फॅन्स झाले. जो शर्यत झाली ती या नामवंत बैलाची, त्याला महाराष्ट्र किंग म्हणून ओळखायचे. तर आज जवळजवळ दोन वर्षानंतर जे काही या शर्यत क्षेत्रात जेवढे चाहते फॅन्स आहे त्यातले पन्नास टक्के हे या नामवंत बैलाचे फॅन्स आणि त्याच्या मालकाचे सुद्धा असते. आणि ती शर्यत या बैलगाडी शर्यतीत खूप मोठी घटक ठरली. पुढे जाऊन ज्या घडामोडी झाल्यात, काही गोष्टी झाल्यात त्यालाही आणि खूप असा चर्चेचा विषय तिथूनच सुरुवात झालाय. आणि ती शर्यत या बिनजोड क्षेत्रात धमाका म्हणून ठरली गेली. ती शर्यत म्हणजे Mathur एक हजार एक, त्याच्याबरोबर मेहबूब तीन हजार सहा विरुद्ध गाडी सोन्या पन्नास पन्नास आणि बादल दहा दहा. ही जी शर्यत झाली होती तिथूनच या क्षेत्रात, बिनजोड क्षेत्रात बंदी उठल्यानंतर एक खूप क्रेज आणि एक अटीतटीच्या लढती आणि खूप अशा अशा चर्चेचे विषय तिथून सुरुवात झाली. त्यामुळे या सर्व बैलांचं चाहत्यांसाठी खूप असं विशेष स्थान बनलं. त्यांच्या मालका मालकामध्ये खूप असं रेस लागली, लढाई म्हणू शकत नाही आपण, पण असं क्रेज लागली, खूप रेस लागली आणि तिथून शर्यतीला खूप चांगले दिवस आले. ही जी घटना झाली या अं, ह्या दोन तीन बैलांमध्ये खूप शर्यती झाल्या, धमाके झाले त्यांच्या त्यांच्या भाषेत. पण हे खूप कुठेतरी या शर्यत क्षेत्रात एक नवीन वर्ग आला आणि खूप क्रेज आली, ग्लॅमर आलं. खूप चांगली गोष्ट आहे. आपण वैयक्तिक त्यांचं आयुष्य वाद वगैरे सोडून दिले तर ही खूप शर्यतीला मोठी करणाऱ्या गोष्टी या चार पाच बैलात ज्या शर्यती होतात, तर त्यातलाच एक बैल आहे, म्हणजे त्याला पहिले महाराष्ट्र किंग म्हणायचे. तो बिनजोडलाच पळायचा. नंतर पुढे तो घाटावर पळायला आला आणि घाटावर पळायला आल्यानंतर छकडीमध्ये अक्षरशः त्याने छकडीमध्ये सुद्धा धुमाकूळ घातला. असा रणवीर Rahul bhai patil आडवडी कल्याण यांचा Mathur एक हजार एक आणि घाटावर छकडीमध्ये भारत केसरी ठरला, चाकणला महान भारत केसरी झाला, नंतर आत्ता माळशिरसला एक नंबर केला. भरपूर काही गोष्टी झाल्या. तर ह्या व्हिडिओचा विषय आहे की जे तीन दिवसानंतर सतरा तारखेला या बैलगाडी शर्यतीत आगळं वेगळं जे मैदान आहे, वन बी एच केचं मैदान, अं, सांगली जिल्ह्यात मौजे कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली आणि लाहिगडे भाऊ मित्र परिवार आयोजक एक आगळी वेगळे बक्षीस ठेवलेलं आहे आणि प्रथमच असं मैदान पार पडणार आहे. तर सर्वांची चर्चा आहे की आपले जे जे सगळ्यांच्या तोंडात मोठे टॉपला जे बैल असतात ते कोण पळणार आहे, कुणाबरोबर पळणार आहे, तर त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. आणि आणि आत्ताच एक थोड्या दिवसापूर्वी जे मथुरचे मालक आहे Rahul patil यांच्या बरोबर थोडस अपघात झाला, एक दुःखद घटना झाली, तर त्यातून सर्वांना आनंदाची बातमी, ते पूर्ण एकदम एकदम ओके आहेत, खूप त्यांची तब्येत चांगली आहे आणि ते लवकरच आपल्याला एक थोड्याच दिवसात, एक आठ दहा दिवसातच पुढे मैदानात ते दिसणार आहे. दुसरी बातमी थोडीशी त्यांच्या सहकारी ते शुभम पाटील त्यांच्याकडून आलेली आहे की ते ह्या वर्षी पावसाळा लागेपर्यंत त्यांची बैल काय इकडे घाटात छकडीला काय पळवण्याचं नियोजन सध्या तरी नाहीये. तर कुठेतरी आपल्याला जे वन बी एच केचं मैदान आहे तिथं आपल्याला मथुर बघायचा होता, तर सध्या तरी म्हणजे नाही म्हणू शकत नाही, पण त्यांच्या कोणतरी घोषणा आहे की पळणार नाहीये, पण चेंजेस होऊ शकतात आणि पळाला तर कुणाबरोबर पळणार. आणि खूपच एक म्हणजे त्याला बघायचं छकडीमध्ये खूपच क्रेज असणार आहे आणि जर आला तर आपण शंभर टक्के सांगू शकतो तो फायनलला दिसणार. आणि बरीच चर्चा चालू आहे की तात्यांच्या सुंदर बरोबर पळणार आहे, तिकडे राजा बरोबर पळणार आहे घरमिकीच्या, किंवा एम एम नावाचा राजा त्यांच्या बरोबर पळणार आहे, ह्या गोष्टी चालू आहे चर्चेत. पण जे त्याचं नियोजन करतात ते शुभमदादा पाटील, त्यांनी दोनच दिवसापूर्वी सांगितलं की सध्या तरी एक पावसाळ्यापर्यंत ते काही इकडे येणार नाहीये किंवा पळण्याचा प्लॅन नाही, कारण मुंबई चालू आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि इकडे आले की परत हवामान बदलल्यामुळे तिकडे गेल्यावर परत बैल थोडासा अस्वस्थ होतो, आजारी पडतो किंवा हवा बदल होतो, तर त्यामुळे आपल्याला थोडासा वाट पाहायला लावू शकतो तो मथुर. पण काही घडू शकते, बैलगाडी क्षेत्र आहे, कधी बी येऊ शकतात, पळू शकतात. हा जो चर्चेचा विषय याला कुठेतरी वन बी एच केच्या मैदानात गेल्यावर स्टॉप लागणार आहे की मथुर कोणाबरोबर पळणार आहे, पळणार आहे की नाही, येणार आहे की नाही. पण सध्या तरी त्यांच्याकडून अधिकृत नाही म्हणू शकत, पण त्यांच्याकडून थोडंसं डिटेल्स त्यांनी एक शेअर केले की सध्या तरी नियोजन नाहीये, त्यांचं कारण बी तसंच आहे. आणि आपण सर्वांना मिळून मथुरला खूप खूप शुभेच्छा देऊ त्याच्या शर्यतीसाठी आणि देवाकडे एक प्रार्थना करूया की वन बी एच च्या मैदानात आपला जे प्रिय गाडा मालक आहे, एकदम मस्त दिलदार माणूस आहे Rahul bhai patil, हे आपल्याला वन बी एच के मैदानात मथुरला घेऊन दिसावेत अशी देवाकडे अपेक्षा करूया आणि व्हिडिओ थांबूया. तर मंडळी, जर mathur आला तर तुम्हाला तो कुठल्या बैलाबरोबर पळायला पळताना दिसायला आवडेल, नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच माहितीसाठी परत भेटूया लवकरच. तोपर्यंत रामकृष्ण हरी.